हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Abeyance. अबेयन्सच्या मराठीत अर्थ स्थगित, तात्पुरती तहकुबी, तात्पुरता स्थगित असणे किंवा होणे होत आहे. अबेयन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Let's hold this problem in abeyance for a while. दुसरा वाक्य आहे, The decision is in abeyance until she returns from holiday. तिसरा वाक्य आहे, This custom has fallen into abeyance now. चौथा वाक्य आहे, The rule has been in abeyance since 1992.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.